पितृवाट्याव आणि छाया सोप्याव. छाया खाती पंख्याची हवा आणि बंगल्यावर नाव टाकलंय मात्र पितृ छाया. मी म्हटलं ते सगळं पुसून टाक आणि नुसतं छाया निवास टाक. तिच्याच बापाचं घर आहे आता तिथं. हा, मुलांच्यावरती संस्कार झाले. हे नावात ताकद आहे. एका म्हातारीनं नातीचं नाव ठेवलं लाडा लाडा पप्पी. पप्पी लग्नाला गेली पप्पी, यात्रेला गेली पप्पी, बाजाराला गेली पप्पी, कुणाच्या मैताला गेली तरी पप्पी आहे. हे एकदा म्हातारीनं नातीला घेतली आणि पंढरपूरला गेली. चंद्रभागेत आंघोळ झाली, पांडुरंगाचं दर्शन झालं आणि म्हातारी गावाकडे यायला निघाली. पंढरपूरच्या स्टँडवर म्हातारी आली, एसटीला गर्दी. म्हातारीनं बोर्ड वाचला, पंढरपूर विटा सुपरफास्ट यात्रा स्पेशल. म्हातारी तसल्या गर्दीत वर चढली. कंडक्टर वैतागलेलं होतं, दरवाजा लावून घेतला, बेल मारली, ड्रायव्हरला म्हणला जाऊ दे गाडी. म्हातारी कंडक्टरच्या पुढे उठून उभी, म्हणजे मास्तर आधी माझी पप्पी गेली मग गाडी हलेव. काय म्हणली म्हातारी? आधी माझी पप्पी गेली मग गाडी हली. कंडक्टर म्हणला आजी मी दुटी आहे, एसटीत असलं चालत नाही. म्हातारी म्हणली मला काय माहित नाही, आधी माझी पप्पी गेली मग गाडी हलेव. तेवढ्यात म्हातारीचं लक्ष खिडकीतनं खाली गेलं. एसटीच्या कडनं तिची नात आजीला शोधत होती. म्हातारीने खिडकीतनं हात बाहेर काढला, नात तिला मध्ये, ए पप्पी या लवकर, गाडी निघाली. तेव्हा त्या कंडक्टर खाली बघितलं तर कंडक्टर म्हणला आजी ही वय पप्पी. म्हातारी म्हणली इतक्या वेळ तुला कुठली वाटत होती? अरे भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल तुला, भरगुडा होईल तुला,
तुला
आणि मावशे घटपिटला आणि भाकर आणि बघती मका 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 नुसती. गप ना रडत ना गप. हाय हाय की आजी आपली, हाय की बघ ते का आजी बसली पुढे. हा आजी आहे इकडं, बाबा आहे इकडं, बघ कसा गप नदर खाऊ आणता तुला, खाऊ खाऊ दर खाऊ खाऊ दर दर खाऊ आण, खाऊ खाऊ गेले, खाऊ खाऊ. हा जातो का आजी बस कसं आहे मोड बापाव गेला ना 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 ला तुला याड आलं म्हणजे हसत गप. आता मावशी मी कुंकू ठेवत नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमातल्या भिंती सुवासिनी झाल्या. झाल्या का नाही? ए आजींच्या कपाळाला कुंकू बघितलं, आजी मला लय समाधान वाटलं. सिटीच्या ठिकाणी असं बघायला भेटत नाही. हो समाधान वाटलं मला. हे असं मोठं कुंकू लावा महिला मंडळ.
हा, असं मोठं कुंकू पाहिजे. पूर्वीच्या बायका कपाळ भरून कुंकू लावायच्या, कपाळ भरून. परिणाम काय होत होता? ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हलत नव्हतं. कशामुळं? कुंकुवात ताकद. घरची वैतागली तरी म्हातारा हल ना. कशामुळं? कुंकुवात ताकद. दोन वेळा पॉझिटिव्ह निघालं तरी हल ना. कशामुळं? कुंकुवात ताकद. आणि आता आली टिकली, टिकली तर टिकली नाही तर हुकली. लग्नाला सात आठ वर्ष अटॅक फाटॅक झटॅक झाली, बिना बोर्डाची गाडी फिराय मोकळी. लाभू खान चल दिंडीला. ए जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं. जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. टिकली लावणार नाही, टिकली लावा पण हिथं लावा. फार ह्यांची टिकली घसरत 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 आता नाकावर आली. आहेत खुर्च्या इथं आहेत, ह्या खुर्च्या दोन काढून द्यावं सर त्यांना बाहेर. ह्या महिला मंडळी इकडे बसले, द्या खुर्च्या त्या काढून. हा अगं बरं उडा होईल तुला, हा उडा होईल तुला, बसा बसा मावशी. हा जाऊ दे त्यांना जागा द्या. हा ह्यासाठी खुर्च्याचं पॅडच काढायला नाही पाहिजे होतं. हा ही काय लग्नाला आलेत का आपल्या? देवाच्या दारात बसायची कसली लाज आहे. हा आता एखाद्याला गुडघ्याचा त्रास आहे त्याला खुर्ची द्या. हा असू द्या, चला. सोय किती बी ह्यांना केली का नाही तरी कमीच आहे. एसी लावला तरी माणसं म्हणणार विठ्ठल मंदिरात सोय नाही. लय क्वालिटीची लोक, मुलांच्या वरती संस्कार. महिला मंडळ टिकली लावा, पण त्या चष्मावाल्या आजीनी कुठं टिकली लावली तेवढी बघा. त्यांनी टिकलीच लावली, पण कुठं लावली? हिथं. ए हिथं महिलांची मस्तक रेषा आहे, मस्तक रेषा. हिथं कुंकू लावलं, टिकली लावली की मस्तक रेषा शांत राहते. त्यामुळं जुन्या म्हाताऱ्या बायका अजून सुद्धा सांगत्यात, चार चार पोरं झाली तरी मी म्हाताऱ्यावर बोलत नव्हती. आता कसं ऍडजस्ट केलं त्यांचं तेच नाही माहीत, मला काय माहीत नाही, मी काय त्यावेळेस तिथं नव्हती. पण म्हातारी म्हणलेली मी तुम्हाला सांगते, मला तरी काय माहीत आहे बाबा. म्हणत होती का नाही जुन्या बायका? हा का म्हणत होत्या? विश्वास होता.
हा कुणाचा मोबाईल? हा हा त्या जाती ग बसत नाही त्या. लय पोरं आताची ताप देतात मावशी. मी जरा बोलाय गुतली की चॅटिंगला कुठते. आता आज गावलं का नाही नेमकं? विठ्ठल मंदिर आहे इथं, लबाड चालतच नाही, इथं लगेच उघड होते. आहे का नाही? असं ते असं ते पण ठेवा. आता वाढवा आवाज वाढगे माय. ए लक्षात ठेवा महिला मंडळ, कुंकू हा टिकली लावा, पण या कुंकवाच्या जाग्यावर लावा. बायका इथं नाकावर टिकली लावतात, वर काय क्रिकेट खेळायचं आहे का? वर कशाला मोकळा ठेवती? आणि टिकली लावताना अशी कपाळ भरून टिकली लावा मोठी. काय काय बायकांना जर का एखादीला सवाशीन सांगायची म्हणलं का नाही तर जवळ जाऊन बघायला लागतं ते आपल्या गटात आहे का नाही. एवढी नाजूक टिकली लावती, नाजूक नाजूक नाजूक. ए मुलांच्या वरती संस्कार. पूर्वीच्या म्हाताऱ्या बायका कुंकू लावायच्या कारण संसारात विश्वास होता महाराज. पूर्वी जर का म्हातारा आणि म्हातारी जर का शेतात निघाली तर कासराबर अंतरमध्ये असायचं, संघ चालत नव्हती कधी. का? पुढे जाऊन बाबासनी विचारलं का नाही, बाबा तुम्ही एवढ्या पुढं, आजी एवढ्या माग. म्हातारं छाती ठोकपणे सांगायचं, फकड्याला विश्वास आहे, म्हातारी माझ्या पायावर पाय ठेवून येणार, कुठं उसात गायब होणार
नाही.
आता आता महाराज विश्वासच राहिला नाही. राहिलाय का विश्वास? आता विश्वास राहिला नाही. आपली बायको घेऊन स्टँडवर निघालं तरी असं बसते, पुढचं गाडी चालवते का मागचं चालवते तेच कळत. आता पुढचं गाडी चालवते मागच्यानं ग बसावं का नाही? पण मागचं ग बसत नाही, पुढच्याला म्हणणार होय व होय व होय व होय व होय व होय. आणि स्टँडवर गेल्यावर म्हणती मी काय म्हणती, आता तू काय म्हणती, मी टाकीवर चढलो ना आता काय म्हणती. मुलांच्या वरती संस्कार. महिला मंडळ, जेवढं तुमचं कुंकू मोठं तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य मोठं, जेवढी तुमची टिकली लहान तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य लहान. वाडगे तरी मावशे गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणलं मावशी. हो, गडबडीत आली म्हणून एकच लेकरू आणलं मावशे. अकरा लेकरं घरात आहेत. विठाला विठाला विठाला.